आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एकोणीस सप्टेंबर रोजी वर्धा येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. सध्या त्यांच्या या सभेची जय्यत जोरदार तयारी सुरू असून सभेच्या ठिकाणी मुरूम टाकून मैदान तयार करण्याचे काम जोरात सुरू आहे. परंतु सभेच्या ठिकाणी टाकण्यात येत असलेला मुरूम हा अवैध असल्याची तक्रार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नितेश कराळे मास्टर यांनी केली असून सभास्थळी टाकल्या जाणाऱ्या मुरुमाच्या गाड्या कराळे मास्तरांनी अडविल्याचे वृत्त आहे. अवैध व विना रॉयल्टीच्या हजारो गाड्यांनी मुरूम सभास्थळी आणून टाकला जात असल्याने खतखत मास्तर म्हणून परिचित असणाऱ्या नितेश खराळे या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्यांनी रस्त्यात गाड्या अडविल्या आहेत. पीएम मोदी येणार, त्यामुळे भव्य मैदानाची सफाई आणि त्यांची उंची वाढविण्यासाठी प्रशासन कामाला लागलंय. पण मैदानाची उंची वाढविण्यासाठी लागणारा मुरूम मात्र विना रॉयल्टी वापरला जात असल्याची तक्रार विरोधी पक्ष करीत आहे. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, वर्धा.
अ, इथं सगळे गाडी संघटनेचे लोक आले, त्यांनी माझ्याशी ठीक आहे बाचाबाची केली, माझ्याबद्दल त्याच्याबद्दल त्याचा काही वाद नाही. त्यांच्या रोजगाराचं उपभोगाचं साधन आहे, त्याच्यासोबत वैर नाही. माझं वैर महसूल प्रशासनासोबत आहे. का जर साधी एखादी आपल्या बड्डाचा मुरम आणायला गाडी गेली तर त्याच्यावर दीड लाख रुपये गाडी जप्त करून फाईन आणते. आम्ही साध्या म्हणजे कलेक्टरले कितीतरी निवेदन केले का आम्हाला पांदन रस्ते बांधून द्या, पण मोदीच्या सभेसाठी इल्लिगली गाड्या भरू भरू चालल्या. ह्या सगळ्या गाड्या इल्लिगली भरून चालल्या मागून आणि याच्यापाशी रॉयल्टी नव्हती. आता जेव्हा मी गाड्या अडवल्या तर यानं वेवर रॉयल्ट्या फाडून दिल्या आणि ह्या रॉयल्ट्या वेवर फाडून दिल्या, त्याची टाइम सुद्धा त्याच्यात टाकलेला नाही आहे आणि चालान फाडत असते आणि त्याच्या क्यू आर कोडवरून डाटा तिथून येत असते. म्हणजे जिथून टेकडून गाडी निघाली तिथं रॉयल्टीची पावती देते. हे इथं वेवर दिली, ठीक आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे याच्यात जे काही रोजगार यांना प्राप्त झाले याच्यात आपला काहीच वैर नाही, पण काही गाड्यापाशी लायसन्स नाही आहे, काही गाड्यापाशी ठीक आहे एक्सपायर झालेल्या गाड्या आहे आणि या गाड्यानं ॲक्सिडेंट झाला, एखाद्याचा जीव गेला, त्याला जबाबदार कोण राहील? ठीक आहे.
नेमकी मागणी सांगा ना, कशासाठी?
आणि ह्या ठीक आहे अडीच फुटाचा मैदानावर मोदीच्या सभेसाठी थर लाटला, ठीक आहे. आणि आम्ही पांदन रस्त्यासाठी मुरम मागितला तर मुरम द्यायला प्रशासन तयार नाही. एवढे याच्यात बंद्या वर्धा जिल्ह्यातले पांदन रस्ते झाले असते, पण मोदीच्या एका तासाच्या सभेसाठी एवढा मोठा खर्च प्रशासन कशासाठी करत आहे आणि ह्या इल्लिगली फॉरेस्टमधला मुरम खोदून नेत आहे, त्याचाही व्हिडिओ आहे. ते सगळ्या डाटा ठीक आहे तुम्हाला पाहता येईल. तर हे सरळ सरळ चुकीचं आहे. मला प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे, तुम्ही उत्खनन केलं तर महसूल प्रशासनाला त्याची रॉयल्टी आणि त्याचे पैसे भेटायला पाहिजेत, प्रशासनाचं नुकसान नाही व्हायला पाहिजे. प्रशासनाच्या तिजोरीत पैसे आले तर तेच लोकांच्या कल्याणासाठी लावता येते. याच्यासाठी मी गाड्या अडवल्या, गाड्या काही माझ्या वैयक्तिक फायद्यासाठी अडवल्या नाही. आणि ठीक आहे इथं मी वैयक्तिक फायद्यासाठी जर असता तर इथं आलोच नसतो. रिक्वेस्ट करा म्हणून महसूल येईन ना बोला. अरे हजार दीड दोन हजार गाड्या टाकल्या तिथं बिना पेनल्टीच्या.
सर, मी काय म्हणतो, हो, कराळे सर, तुम्ही एवढ्या गाड्यावाल्याला त्रास देऊन राहिले, त्याच्या अधिकाऱ्याचा ऐका एक मिनिट, तेव्हा तुम्हीच बोलता, आम्हाला बोलू देत नाही तुम्ही.
गाड्यावाल्याला त्रास, गाड्यावाल्याचा त्रास नाही आहे.
तुम्ही एक मिनिट, मी काय म्हणतो, माझं म्हणणं कसं आहे, तुम्ही कलेक्टरला बोलला ना.
गाड्या आता येईन ना, लावला ना. हे पाय, अरे हे पाय, हे पाय ना, तुले काय वाटून राहिलं का?
अरे सर, मी काय म्हणतो, त्याच्या कलेक्टरकडे जा ना, गाड्यावाला त्रास देऊन उपयोग नाही ना, काहीच नाही उपयोग.
मला लावला ना. हे पाय, का का हे पाय किती वेळा लाव, ऐक पाय तर तू लावला का नाही लावला?
मी का गाडीवाला त्रास देऊन काय उपयोग आहे मग?
हे पाय ना, हे पाय किती वेळा लावला? चार वाजून पाच, चार वाजून अडतीस, चार वाजून त्रेपन्न.
अहो मी काय म्हणतो सर,
ऐक माझ्या, ऐक ना, तू म्हणतो ना लावला नाही. हे बा आता तुला रेकॉर्डिंग ऐकू एसडीओ ची. हे बा याच्या खालतच एसडीओ चा फोन आहे. हे बा कळडीले एसडीओ. हे बा आताच बोललो की चार वाजून बावन्न एकावन्न मिनिटानं बावीस सेकंद बोलला, फोन काटला त्यानं.
हा हा हा,
येऊ द्या ना त्याले.
अरे पण आमचं हे होते ना,
पण कसं आहे सर, तुमचा जो त्रास होऊ राहिला ना हा सर्वांनी सामान्य माणसाला, अधिकाऱ्याला नाही होत आहे.
अरे सामान्य माणसाले त्रास, अरे बाबा येईन ना तो, तुमचा काही गुन्हा नाही, तुमच्यासोबत दुश्मन नाही, मला बोलायचं बी नाही.
नाही गुन्ह्याचा विषय नाही आहे, विषय कसा त्रास आम्हाला उरायला
ऑफिसला जा ना तुम्ही,
तुम्ही
ना.
त्यांना जा विचारा ना तुम्ही.
तुम्ही निष्कलंक आहे ना, मग येईन ना ते.
तुम्ही त्याच्या छातीवर चढायला पाहिजे
आता आम्हाला काम
आता येईन ना, येईन ना, येईन ना, येईन
कलेक्टरच्या, आता हे याचं म्हणून आहे का नाही? आहे का नाही?
तुम्ही त्याला काय म्हणा, आमचं काहीच म्हणणं नाही बा.
ना. अरे बाबा येईन ना तो, तुम्ही बोलवा ना, कॉल करा ना, आमच्या गाड्या नाही जाऊ जाऊन राहिल्या म्हणून. कराय मास्तर
जाऊ देणार होते कोण हो आम्हाला आमच्या गाड्या? हा, तुम्ही प्रत्येक वेळा गाड्या
कोण माया उरावून चढवा ना म्हणून राहिलो ना मग मी. चढवा ना माया उरावून गाडी, मी आहे ना इथं आडवा.
नाही किशोर भाऊ, नाही नाही, आता कसं आता आता राजकारण यायचं तर करू
चढवा ना माया उरावून गाडी.
हो
द्या काही.
नाही नाही, राजकारणाचा विषय नाही आहे.
राजकारण, अरे राजकारण तर काय तुमचा लवडा घेणं
तुम्ही आता आतापर्यंत रॉयल्ट्या आतापर्यंत रॉयल्ट्या नाही खाल्ल्या, आतापर्यंत रॉयल्ट्या खाल्ल्या का? आतापर्यंत त्या गाड्याच्या रॉयल्टी आहे का तुमच्यापाशी?
अहो सर, तीन महिन्यापासून हे बघा, तीन महिन्यापासून गाड्या उभ्या होत्या, आमची खायची काय सोय होती हे आम्हाला माहिती आहे.
अरे हो बाबा, माहित आहे मले,
आता
तुम्ही गाड्या
माहित आहे मले.
कसं काम भेटलं, कसं काम भेटलं ते आता करून घेऊन राहिले.
हा आता त्याले मग तुमच्यासोबत बोलायचंच नाही म्हणलं ना म्या.
मग गाड्या कधी रोखून राहिला तुम्ही माझ्या?
तुम्ही आमच्यासोबत नाही बोलत, तुम्ही त्याच्यासोबत बोला ना, त्याच्यासोबत बोला तुम्ही.
हा तुमच्यासोबत तुमच्यासोबत बोलायचंच नाही आहे.
असं वादावादी आपल्याला करायची नाही.
तू ठीक आहे, ते येईन ते
नाही नाही बाबा.
ते बोलवा ना तुम्ही अधिकाऱ्याले, जा ना तुम्ही तिथं कलेक्टरले भेटा ना. ठीक आहे, येईन ना ते.
बोलायला तिथं अधिकाऱ्यासोबत तुम्ही जाना बोलाले तिथं कशाले ऑफिस मध्ये जाणं म्हणा, गाड्या चालवायला म्हणा.
तिथं काय तो इथं येईन ना, माय बाय थोडी काम आहे. ऑफिस ऑफिस मध्ये काय रविवार आहे आज,
यायला कशाला रोखलं तुम्ही साधारण माणसाले?
साधारण माणसाला काही विषय नाही,
तुम्ही नाही तर का हे काय इथं
काही साधारण माणसाला.
तुम्ही मूर्खासारखे कामं करता, शिकले सवरले लोक ना.
आता जर राहिले सर्व त्रास सामान्य माणसं
राजकारण राजकारण आपल्या तिथं ठेवायचं घरच्या घरी.
अरे माहित आहे मले, सर्वसामान्यच आहे, सर्वसामान्य सर्वसामान्य माणूस आहे, मला सगळेच माहित आहे.
नाही अधिकाऱ्याला होत आहे काय त्रास?
तुमच्यावरच पेनल्टी आणते, तुमचीच गाडी जप्त करते ना मग, माहित आहे ना मग.
काय घंट्याला तिला काय गाड्या रोखून राहिला तुम्ही? हा, गाड्या काय धावून राहिला तुम्ही?
तीन महिने गाड्या बंद होत्या तेव्हा आले का?
अधिकारी म्हणा तुम्ही काय घंट्याला बोलू, आमचं काय घेणं देणं तसं?
आता बोलवा, तुम्ही कॉल करा ना
हा,
मग. माय का घेऊन ना, इलिगल आहे, रॉयल्ट्या नाही आहे म्हणून गाडी अडवल्या म्या.
पण तू गाड्या अडवणं होते कोण तू? हा,
माया उरावून ने ना मग, नाही अडवत तर ने ना माया उरावून
सर, तुमच्या उरावून नाही न्यायच्या आम्हाला गाड्या.
ने ना मग.
दुसरी माई काय दुश्मन नाही आहे, फक्त गाड्याच्या विरोध नाही आहे तू.
मग तू व्यवस्थित व्यवस्थित बोला तुम्ही मग.
अरे मग गाड्या
तीन महिने गाड्या बंद होता, आले का तुम्ही? हा, तीन महिने गाड्या बंद होत्या, आले का तुम्ही? गाड्या कोण बंद आहे?
अरे मॅच रेसेस मॅच रेसेस केले बे.
हा? आले का?
आवाज नको जास्त करू रे. ए, आवाज नको जास्त करू रे. आवाज नको जास्त करू चिरकट. ठीक आहे, जास्त टपर टपर नको करू, ठीक आहे? नाही तर मग माझ्या डोक्याच्या वर गेलं तर मी काही करून टाकीन, ठीक आहे? सगळ्याच्या गाड्या कोणाच्या इलिगल आहे, कोणाच्या इलिगल नाही आहे, सगळ्याच्या माहित आहे मला. समजलं का?
सर, आता आम्ही करत आहोत, जाऊ द्या.
हा.
बोला, तुम्ही जाऊ द्या. आता काय
तुम्ही बोलवा ना, प्रशासनाला बोलवा ना.
गाड्या गाड्या बाजूला
थांबून जा.
आता आम्ही काहीच नाही बोलतो आम्ही आमच्या.
राहतील तुम्ही.
ऐकून घ्या, हे ऐकून घ्या, ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐका, ऐकून घ्या.
त्या गाड्याच्या बाजूला राहतील, त्यांचंच काम होऊन जाईल.
आमचे ठाणदार येऊन झाला, दहा पंधरा मिनिटात पोहोचते, शांत राहा.
ठीक आहे.
ओके, तुम्ही गुरुजी, तुम्ही तिकडे बसा.
पाठी साईडनं. गुरुजी, तुम्ही एक साईडला या.
तुम्ही एका बाजूला.
आपल्याला काही विषयच नाही.